हे काय संकट आलं रे हे देवा, हळद गेली रे वाहून माई सगळी, हळद गेली, सोयाबीन गेलं रे देवा. हे कसं झालं रे बाबा? हे पहा रे देवा, तिकडे मंत्री लोक स्वागत करून राहिले, मस्त वाढदिवस करून राहिले रे बाबा. इकडे शेतकऱ्याच्या बांधावर या रे, बांधावर या. हे पहा आमच्या समस्या पहा रे बाबा. हे होयत आज सकाळी ढगफुटी सदृश्य पाणी झालं, अर्ध्या घंट्यात होत्याच नव्हतं केलं आम्हाला रे बाबा. हे कसं झालं रे देवा? बोलू बाबा, इकून तिकून पैसे आणून पेरणं केलं रे बाबा, झाले बाबा. कसं झालं रे देवा? हे पाहो, हे ते झाली सगळी, गेली वाहून गेली सगळी. इकडे मंत्री लोक मजा करून राहिले मंत्रालयात. इकडे या म्हणा शेतकऱ्याच्या बांधावर, पहा जरा सगळे शेतकऱ्याचे हाल. कोणता अधिकारी नाही आला, काही नाही आला. तहसीलदार मॅडम आल्या, पण ते नाल्यावरूनच पळून गेले. आमच्या शेतापर्यंत कोणी पोचलं नाही. हे पाहिले सर्वे करायला आता काही पोचलं नाही. हे पाहो, हळद किती झाली. हे पहा, हे पाहो, हे पहा ना, हे गेली हो. हे सोयाबीनचं नुकसान दाखवतो इकडे, सोयाबीनचं. हे पहा सोयाबीनचं. हे पहा हो, सोयाबीन आमचं कसं झालं. हे पहा. हो, हे सोयाबीन कसं झालं फडणवीस साहेब. हे पहा, हे सोयाबीन.